त्यातले संतोष देशमुख हा एकमेव मराठा आहे, बाकी सगळे वंजारी.
त्याला काय जातो, मी आता सांगितलं, जात नाही, फात नाही, काही नाही त्याला. टोळी, पैसे पैसे, पोरी बाया छेडणारी असली पायदा असती. कारण यांना ना हे आरोपीचे पाठराखण करणारे अवलाद ही पहिल्यांदाच जन्मली या राज्यात. आमच्या सुद्धा झाला असेल ना कुठंतरी राज्यात, मला माहित नाही, पण असतीलच ना. कधी आरोपीच्या बाजूने माझी जात उठलेले मला नाही आठवत. आमच्या आरोपीच्या बाजूने उठलेले मला नाही आठवत. आणि हे आरोपीच्या बाजूने उठते, सोडून द्या म्हणते. ही प्रथा यांची नवीन. छेडछाडी करणार, बलात्कार यांच्यावर गुन्हे आहेत. त्या सरमाड्याच्या पोरावर आहे ना बलात्काराचा गुन्हा, आणि याला काय जात कळती? धनगराचा पोरगा त्या पिठी नायगावला मारून टाकला यांनी, याला काय जात आणि मी त्या एसपीकडे पाठवलंय बीडच्या, त्यांना गुन्हा दाखल करून घ्या. मग इथं बाग पिंपळगाव म्हणून नाही, गेवराच्या पलीकडे इथं एक मारून टाकलं धनगराचं, यांना काय जात आणि पीत? पैसे पैसे आणि त्याच्यावरची पदं कमवायचे टोळ्या चालू आहे. म्हणून ही टोळी मोडली पाहिजे. ही कलंक आहे राज्याला. हे ते जातीला हे पांघरून घालतात. त्यांचे काय <clears throat> ते धनंजय मुंडेची टोळी अशी की मराठ्यांना जे बोलल ते यांचा मित्र. बघा ही पैदास कसली. मराठ्याला कोणी बोललं, आमच्यावर कोणी टीका केल्या, आम्हाला कोणी नाव ठेवलं, बोललं ना, हे मित्र आहेत त्यांची. मग हे त्याच्या कोण बोलणार? वा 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 लय छान, अमकं तमकं असं बोलणार आहे. आणि त्या ज्यासाठी बोलतात ना त्याला मेळ नाही लागत. ही अवलाद फक्त आपल्याला शत्रू समजिती म्हणून तुला बोलती. तू एक वेळेस बोलून बघ, लगेच तो मागा लागणार. बघ कानबो घेऊन. मराठ्यांच्या विरोधात कुणी बोलला की तो त्यांचा मित्र आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो हे मराठ्यांना शत्रू समजित आहेत की रे चटणी भर तुम्ही आम्हाला उगा कायदा भंग नाही व्हायून द्यायचं, शांतता आहेत काय टोळी एवढी एवढी शिकती चिंधाड्या वाजून टाकी ते लोक. पण आम्हाला कायद्यावरती आणि मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवला की हे सफाई करते, नाही केला तर बघू काय आम्हाला लय जड नाही ते. हो काय आहेत किती टोळी ती. जाती अडवून लपवतो, पाप करतो, जाती अडवून लपवतो, ओबीसी अडवून लपवतो, ओबीसी म्हणतो, ओबीसी अडचणीत आला काय संबंध ओबीसी त्याचा? आंदोलन बसतो आमच्या पुढं, पैसे पुरवतो, पैसे पुरवतो. कुठं व्हायरल झाले ना आता हे कारनामे करून घेता. हे नियत आहेत मराठ्यांबद्दल तुमच्या टोळीच्या, धनंजय मुंडेच्या. त्याला माझा समाज पंचवीस तीस वर्ष खूप वाईट परिस्थितीतून वागलाय, तो वाईट काळातून गेला. वाईट काळ आत्तापर्यंत समाजावरती होता. या धनंजय मुंडेला माहित नाही, एक ना एक दिवस वाईट काळ बदलत असतो. नियतीला मान्य नाही ते. आमच्यावर तर खूप वाईट काळ होता आणि यांनी खूप दहशत माजवली ती प्रचंड गोरगरिबांवरती. त्याच्या टोळीला आता भोगायची वेळ आली. परिस्थिती बदलत असती हे विसरत जाऊ नको मला.